नमस्कार. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ठोंबरे साहेब, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील, आज ज्यांनी अतिशय हिंमत करून या नीलकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पुन्हा सुरुवात केली आणि अतिशय धाडसाचा परिचय दिला असे माझे सहकारी अभिमन्यू पवार, आदरणीय सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर, माजी खासदार सुधाकरराव शृंगारे, माजी आमदार बाबूवान खंदाडेजी, आदरणीय गणेश हाकेजी, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, सुरेशदादा बिराजदार, संताजीराव चालुक्य, बबनजी भोसले, मंचावरील इतर सर्व सन्मान्य अतिथीगण आणि उपस्थित माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो आणि बहिणींनो, आता ठोंबरे साहेबांनी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती बदलली पाहिजे असं वाटणाऱ्यांपैकी आपण सगळेजण आहोत, आम्ही सगळेजण आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आज आपल्या शेतकरी समृद्ध व्हावा, संपन्न व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं अशी भावना मनात ठेवून आपण सगळेजण काम करतो आहे. या ठिकाणी एक गोष्ट निश्चित आहे की कुठल्याही देशाच्या विकासाचा मापदंड काही असेल तर त्या देशाचा GDP आहे आणि GDPमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिला आहे की आपल्या देशाच्या GDP ग्रोथमध्ये औद्योगिक क्षेत्राचं कॉन्ट्रीब्युशन, इंडस्ट्री आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन 22 ते 24% आहे. सर्व्हिस सेक्टर जे आहे, हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय आहेत जे सर्व्हिस सेक्टरच्या हेडखाली येतात, त्याचं कॉन्ट्रीब्युशन 52 ते 54% आहे आणि शेतीचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते केवळ 12% आहे. आपल्या देशामध्ये महात्मा गांधींनी ज्यावेळी स्वाधीनतेचं आंदोलन केलं होतं त्यावेळी देशातली 80 ते 85% जनता गावामध्ये राहत होती, पण हळूहळू 30% लोक गावं सोडून निघून गेले. मुंबई, कलकत्ता, चेन्नई, बेंगलोर, पुणे या मोठमोठ्या शहरामध्ये तिथल्या झोपडपट्ट्यामध्ये जे लोक गेलीत, हे जे मायग्रेशन आहे, हे जे स्थलांतर आहे, याचं कारण गावामध्ये जायला नीट रस्ते नाही, प्यायला शुद्ध स्वच्छ पाणी नाही, गावामध्ये शेतमालाला नीट भाव नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही. आणि म्हणून मजबुरीतून गावातले तरुण मोठ्या प्रमाणावर शहराकडे गेले. पण ही परिस्थिती बदलवण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे आणि ही परिस्थिती बदलू शकते. आणि ही बदलवण्याची ताकद आहे, याकरता काय केलं पाहिजे या दृष्टीने शेतकऱ्यांनी संघटित होऊन त्याचा विचार केला पाहिजे. आपल्या देशामध्ये सगळ्यांच्या लॉबीज आहेत, पण शेतकऱ्याची लॉबी नाही आहे. शेतकऱ्याचा दबाव आणणारा गट नाही आहे. मी ज्यांच्या विचारांवर श्रद्धा ठेवतो ते शरद जोशी हे शेतकरी संघटनेचे नेते होते, ते द्रष्टे नेते होते. त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की आता शेतमालाचे भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे. साखरेचे भाव ब्राझील ठरवतं. तुम्ही ब्राझीलमध्ये गेलो तीनदा, तिथे काय आहे, तिथे एका वेळी 3000 4000 एकर ऊस आहे. एकाचं शेत म्हणजे 2000 3000 एकराचं आहे आणि सगळं मशीनमधून फवारणी होते, ऊसाची कापणी मशीनमधून होते. आणि ब्राझीलमध्ये ऊसापासून साखर तयार होते, त्याचं उत्पादन मूल्य 22 ते 24 रुपये किलो आहे. आणि आपल्या देशामध्ये आपण जे भाव देतो त्याच्यामधून साखरेचं उत्पादन मूल्य हे मागच्या 1.5-2 वर्षापूर्वी 32 रुपये किलो होतं आणि आता व्याज धरलं तर आज परिस्थिती अशी की ते वाढलेलं आहे. पण साखरेचे भाव नियंत्रित आहे आणि याचं कारण साखर व्यवसाय जो आहे हा साखर जरी गोड असली तरी व्यवसाय करणाऱ्याला मात्र डायबिटीज झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आता अभिमन्यूजी तुम्ही काळजी घ्या की तुम्हाला डायबिटीज व्हायला नको. आम्ही अनुभवी आहोत. मी विदर्भात आहे आणि तुमच्यासारखी दुर्बुद्धी मलाही पण झाली आणि मी विदर्भात 22 साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं आणि मी आता 4 साखर कारखाने चालवतो आणि सतत गेल्या 15 वर्षापासून 40 कोटी रुपये कमीत कमी वर्षाचा घाटा करतो. 40 कोटी रुपये. आणि हे तुम्हाला भाव वाढवण्याचं जे आहे, तुम्हाला निवडणूक लढवायची आहे मला माहिती आहे, पण शेतकऱ्यांनी समजून घ्या की हा किल्लारीचा साखर कारखाना ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. हिला एकाच दिवशी कापलं तुम्ही आणि अभिमन्यूजींना लंब केलं तर कारखाना चालला नाही तर तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे भावाकरता किती नेत्यांनी उचकवलं तरी तुम्ही त्यांच्या उचकवण्यामध्ये येऊ नका. मिळाला पाहिजे भाव. आणि म्हणून या ठिकाणी आव्हान आहे की या कारखान्यामधून हे बाबासाहेब पाटील नशीबवान आहेत, यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात कर्ज फिटलं आहे सगळं. म्हणजे 80 किलोचा पैलवान, 100 किलोचा पैलवान आणि 40 किलोचा पैलवान, फरक आहे की नाही? विदर्भातला पैलवान 45 किलोचा आहे, मराठवाड्यातला 55 किलोचा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला 75 किलोचा, 80 किलोचा आहे. आता तुम्ही सगळे पैलवान जर एकाच वस्तीराने सगळ्या म्हशी भादरल्या तर कसं होईल? <laughs> त्याच्यामुळे इथे एखादा आपला विदर्भ मराठवाड्यात एखादा हिंद केसरी आहे ठोंबरे साहेबासारखा, परंतु नशीबवान आहे. बाकी आम्ही सगळे म्हणजे मी नेहमी वर्णन करतो की मेरिटमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा म्हणजे मराठवाडा उसामध्ये, आणि जे 100% 100 पैकी 25 पेक्षा कमी गुण घेतलेल्यांची शाळा म्हणजे विदर्भ. आणि त्यामुळे ही तुलना नाही होऊ शकत. त्यामुळे तुम्ही आव्हान स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही कर्तृत्वान आहात. आणि मी नेहमी म्हणतो की there are some people who convert problems into opportunities and there are some people who convert opportunities into the problems. तुम्ही समस्यांचं रूपांतर संधीमध्ये करण्याचं आव्हान स्वीकारून केलंय. मी एकेकाळी केलो, मी टिकून आहे कारण बाय प्रॉडक्टमुळे टिकलो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साखरेच्या भावामध्ये साखर देशामध्ये 365 लाख टन होते आणि या साखरेमध्ये आपण जगातला दुसरा मोठा देश आहोत. ऊस लागवडीचं क्षेत्र 55 ते 60 लाख हेक्टर आहे आणि सुमारे 4 लाख टन, 4000 लाख टन ऊसाचं वार्षिक उत्पादन आहे. आणि आपल्याकडे 530 साखर कारखाने आहेत, 330 ते 360 लाख टन आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या कारखानदारांनी 2.5 कोटी लोकांचं जीवन याच्यावर अवलंबून आहे देशात, 2.5 कोटी.
म्हणजे जे लाभार्थी कुटुंब आहे, जे ऊस लावतात आणि डायरेक्ट इनडायरेक्ट एका कारखान्यातून 25,000 लोकांना रोजगार मिळतो आणि त्यामुळे 2.5 कोटी लोकांचं भविष्य या साखर कारखान्यावर अवलंबून आहे. मला एक दिवस प्रधानमंत्र्यांना मी जेव्हा सांगत होतो ते म्हणाले, तुम्ही असं कसं सांगता, काय सगळं बजेट का आता साखर कारखाना करता द्यायचं आहे का? तर मी त्यांना सांगितलं की 188 लोकसभा मतदारसंघ असे आहेत की ज्याचं भविष्य ठरवण्याचा अधिकार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आहे आणि जर साखर कारखानदारांनी जर ऊस उत्पादकाचे शेतकऱ्याचे पैसे दिले नाही तर त्याची नाराजी शेतकऱ्यांची जी आहे ती सरकारवर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यातलं मोठं उदाहरण उत्तर प्रदेश आहे. उत्तर प्रदेशची इकॉनॉमी साखर कारखानदारीवर अवलंबून आहे. कर्नाटकमध्ये आपल्यापेक्षा जास्त साखर तयार होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही कारखानदारी भविष्यात प्रॉफिटमध्ये आली पाहिजे. आणि यामध्ये हे करत असताना FRP जी आहे साखरेची ती आता आहे तिथेच आहे किंमत मिनिमम, पण ऊसाची मात्र वाढत जाते. पाशा पटेल साहेब आंदोलन करतात, झालंच पाहिजे आंदोलन, पण आंदोलन केल्यानंतर किती जरी फिरवलं तर ऊसातून रस्ता निघाला पाहिजे. त्यामुळे साखर कारखानदारी हा ज्यांचं कर्ज फिटलं त्यांच्याकरता थोडा फायद्याचा विषय आहे, पण ज्यांच्यावर कर्ज आहे त्यांच्याकरता अतिशय कठीण असा धंदा आहे. आणि म्हणून हे जे काही आपण स्वीकारलं आहे अभिमन्यूजी, हे खूप मोठं आव्हान आहे, पण यात तुम्ही यशस्वी व्हाल या शुभेच्छा देण्याकरता मी आलो आहे. कारण जेवढ्या समस्या मोठ्या असतात तेवढी नेतृत्वाची परीक्षा असते.